दापोली पर्यटन दृष्ट्या महत्त्वाचा समजला जाणाऱ्या अंजर्ले खाडी पुलावर रस्त्याची दुरावस्था झाली. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने या ठिकाणी मोठा अपघात होण्याची शक्यताही नागरिकांमधून वर्तवली जाते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वैभवजी खेडेकर, नगराध्यक्ष खेड आणि विजय मुंगशे, सामाजिक कार्यकर्ते, दापोली. दापोली शहरातून हर्णे मार्गे केळशीकडे जाणारा अंजर्ले खाडी पुलावरील रस्त्याची दुरावस्था झाली असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहन चालकांना सध्या या ठिकाणी कसरत करावी लागते. या मार्गावरून विद्यार्थी नागरिकांची मोठी वर्दळ असते, तसेच मोठ्या प्रमाणात वाहतूकही होत असते. दापोली तालुका हा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून उदयास येत असताना तालुक्यात आता 12ही महिने पर्यटकांचा वावर असतो.
लेकिन जब ये लोगों ने जो वेयरिंग कोट डाले थे ऊपर असफाल्ट का, वो जो डाले थे उसके बाद में ये लोगों ने कभी उसको रिपेयर ही मेंटेन नहीं किया। उसकी वजह से यहाँ की जो सिचुएशन है बहुत ही क्रिटिकल हो गई है। जो कोकण लाइव है उसके माध्यम से मैं उनको भी एक रिक्वेस्ट करना चाहता हूँ और उनको मैसेज देना चाहता हूँ कि यहाँ पे थोड़ा बहुत यहाँ पे आके आप खुद विजिट करें, क्योंकि यहाँ पे याकूब बाबा सरवरी एक हिस्टोरिकल प्लेस है और ये हमारा करियावर का गणपति का मंदिर जो टेम्पल है उसके लिए बहुत सारे टूरिस्ट यहाँ पे आते हैं।
हर्णे बंदर हे जिल्ह्यातील 2 क्रमांकाचे बंदर असून येथे माशांची मोठ्या प्रमाणात उलाढाल होत असते. त्यामुळे येथे येणारे पर्यटकही खास करून हर्णेतील मासळी बाजार पाहायला येतात, मच्छी विकतही घेत असतात. अंजर्लेकडे जाताना खाडीवर असणाऱ्या पुलावरील रस्त्याची सध्या दुरावस्था झाल्याने मात्र ते नाराजी व्यक्त करतात. दापोली तालुक्यातील एक महत्त्वाचा मार्ग म्हणून या मार्गाकडे पाहिले जाते. त्यामुळे संबंधित विभागाने पुलावरील रस्त्याची तातडीने डागडुजी करावी अशी मागणी ग्रामस्थातून होते. मुजम्मिल जैतापकर, कोकण LIVE, दापोली.